एकीकडे हे सगळे आरोप प्रत्यारोप सुरू होत असतानाच किंवा हे सुरू असतानाच दुसरीकडे या प्रकरणाला जातीय रंग सुद्धा दिला जातोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला वारंवार जातीय अँगल दिला जातोय. गेल्या अठ्ठावन्न दिवसांपासून एका जातीची मीडिया ट्रायल सुरू आहे असं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. मात्र यावरून विरोधकांनी धनंजय मुंडेंवर टीकेची झोड उठवली आहे. तर दुसरीकडे धनंजय मुंडेंच्या समर्थनार्थ भगवानगडाचे महंत सरसावले होते आणि आता देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी नारायणगडाचे महंत उभे राहिले आहेत. नेमकं काय घडतंय आपण पाहूयात.
एकोणसाठ दिवस पुन्हा एका माणसाचं, एका जिल्ह्याचं, एका जातीचं आणि एका गावाचं मीडियाकडून ट्रायल व्हावं.
पण गुन्हेगार गुन्हेगार आहे. तुम्ही वंजारी समाजाचं आहात. तुम्ही आणि वाल्मिक कराडने केलेल्या एकण कृतीमुळे खरं तर वंजारी समाजच बदनाम झाला.
बीड प्रकरणात वारंवार कशाचा उल्लेख होत असेल तर तो जातीचा. संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली, त्याविरोधात राज्यभर मोर्चे निघाले, आरोपींना अटक केली. पण यातला मुख्य सूत्रधार म्हणून अटकेत असलेला वाल्मिक कराड हा वंजारी असल्यानं त्याच्यावर कारवाई केल्याचा आरोप केला गेला. आरोपीच्या सुटकेसाठी महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच मोर्चे निघाले, आंदोलनं झाली, रास्ता रोको सुद्धा झाला. एवढंच नाही तर देशमुखांच्या हत्येवरून जाब विचारणाऱ्यांना जातीयवादी म्हटलं गेलं. त्यातच आता मंत्री महोदयांनी जातीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न केलाय. गेल्या अठ्ठावन्न दिवसांपासून सुरू असलेले आरोप म्हणजे जातीचा आणि जिल्ह्याचा मीडिया ट्रायल आहे असं मंत्री धनंजय मुंडेंनी म्हटलंय.
काय माझ्यासारख्याचं एखाद्याचं राजकीय आयुष्य तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करताल? माझं राजकीय आयुष्य हे मायबाप जनतेच्या याच्यावरती आहे. अहो, आज देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सांगतो, मनातून बोलतो, आपण पण याचं आत्मपरीक्षण करा. एकोणसाठ दिवस पुन्हा एका माणसाचं, एका जिल्ह्याचं, एका जातीचं आणि एका गावाचं मीडियाकडून ट्रायल व्हावं. एकोणसाठ दिवस.
मी सुद्धा वंजारीच आहे आणि जातीवंत वंजारी आहे. ज्याचं अख्खं खानदान हमाली व्यवसायात गेलं. मुंबईतला हमाली व्यवसायावरचा तो वंजारी समाजाचा पगडा आहे. आजही सर्वात जास्त हमाली वंजारी समाजाचे आहेत. त्या वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व करणारा मी आहे. आम्ही कधी असा हे बाळगत नाही पडदा. हा, आम्ही वंजारी समाजाचे आहोत, वंजारी समाजाचे आहोत आहे ना. पण गुन्हेगार गुन्हेगार आहे. तुम्ही वंजारी समाजाचं आहात. तुम्ही आणि वाल्मिक कराडने केलेल्या एकण कृतीमुळे खरं तर वंजारी समाजच बदनाम झाला.
जातीवरून हे आरोप करण्यापूर्वी धनंजय मुंडेंनी भगवानगड गाठला होता. तिथं रात्रभर मुक्काम केल्यानंतर पहाटे पहाटे भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री हे धनंजय मुंडेंसाठी मैदानात उतरले. नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंच्या पाठीशी भगवानगड असल्याचं जाहीर केलं आणि यावरून बरंच राजकारणही रंगलं. आता संतोष देशमुखांसाठी नारायणगड मैदानात उतरतोय. नारायणगडाच्या महंतांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे.
आणि तुमच्या या डोंगरासारख्या दुःखामध्ये आम्ही सर्व वारकरी संप्रदायातील मंडळी सहभागी आहोत आणि आम्ही मुद्दाम सर्व कुटुंबियाची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
महाराष्ट्राच्या बाहेरही जगभरात अनेक लोकांना हे दुःख इतकं होरपळलेलं आहे हे शब्दाच्या पलीकडं. आणि अशा मोठ्या दुःखाला, अशा मोठ्या संकटाला या देशमुख कुटुंबाने सातत्याने याला फेस करण्याचं काम चालू आहे. या निमित्ताने समाजातील सर्व स्तरातील सर्व घटक या घटनेमुळे सर्वांचं मन होरपळून गेलेलं आहे. सर्वांच्या पुढे एकच दृष्टिकोन आहे, संतोषजी देशमुख यांची निर्घृण झालेली हत्या, या अन्यायाला न्याय मिळावा आणि देशमुख कुटुंबाला एवढ्या संकटातून बाहेर निघण्यासाठी परमेश्वराने त्यांचं मनोधैर्य वाढवावं.
बीडच्या राजकीय इतिहासात नारायणगडाचं मोठं महत्त्व आहे. नारायणगडावर सगळ्याच समाजातील भाविक येतात, त्यातही मराठा समाजातील भाविक हे मोठ्या प्रमाणावर येतात. बीडच्या राजकीय घडामोडींचं केंद्र असाही नारायणगडाचा लौकिक. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनातही नारायणगडाची मोठी भूमिका होती. मनोज जरांगे पाटलांनी दसऱ्याच्या दिवशी इथंच मेळावा घेतला होता. दुसरीकडे भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंना पाठिंबा दिल्यानं त्याचे पडसाद आता उमटू लागलेत. नामदेव शास्त्रींची कीर्तनं आता रद्द होऊ लागली आहेत. येत्या सात फेब्रुवारीला देहूतील भंडारा डोंगरावर शास्त्री महाराजांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. नामदेव शास्त्री महाराजांचं पुण्यातील कीर्तनसुद्धा अखेर रद्द करण्यात आलंय.
सरपंच स्वर्गीयवासीय संतोषांना देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली आणि त्या हत्येतील जे मारेकरी आहेत, त्यातील जे गुन्हेगार आहेत व त्यांना त्यांचा त्यांचा त्यांच्या डोक्यावर हात आहे या गुन्हेगारांचा, या सर्वांचीच उघड उघड पाठराखण या नामदेव महाराज शास्त्रींनी केली. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातच एक आक्रोश निर्माण झाला आहे, राग निर्माण झाला आहे, निषेध व्यक्त केला जात आहे. वारकरी संप्रदायातनंही याबाबत निषेध व्यक्त केला जात आहे की तेथील प्रशासन आणि कमिटीने निर्णय घेतला आणि महाराजांचं कीर्तन रद्द केलं.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाला वारंवार जातीय अँगल देण्याचा प्रयत्न केला गेला आणि या जातीमागे लपण्याचाही प्रयत्न केला गेला. Bureau report, N D T V Marathi.